माझ्या आई रमाईच धैर्य आहे का कोणात? नाव कमविल श्रमान इतिहासाच्या पानात. हो केला ऐश्वर्याचा त्याग तिने आल्या जीवनात, शिळ्या भाकरे खाऊन सदा राहिली उन्हात. तर ऐका, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. बाबासाहेबांना 100 कोट आणि 100 टाय होते, पण माता रमाईने कधीच बाबासाहेबांना असं म्हटलं नाही की साहेब, तुम्हाला इतके कपडे सगळे. पण आल्या वेळेस एका लुगड्याचे दोन लुगडे करून माता रमाईने दिवस काढले, पण बाबासाहेबांना कधी असा हट्ट केला नाही. म्हणून हे गीत सादर करतो मनोज राजा गोसावी यांचं. रमाने एका लुगड्या लुगड्या लुगड्यावर, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. पण आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले,
आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले.
रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. पण आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले,
आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले.